ताची मातर बोंब उठली लंके अंते ऐकोने किंकराचा घातले लंका नाते दचकला.
आणि अशी ज्यावेळी ही बोंब लंकेमध्ये गेली, असं असं वानर पराक्रमी अशा आपल्या वीरांचा काटा काढा असं असं म्हणतोय, त्या वानरादी सर्व राक्षस कोण रावण आधी करून मोठमोठे सभेमध्ये होते, घाबरून गेले महाराज.
परत स्तुती रे आतुर बळीने रागे दाडी रे जंबू माळी कपी बांधोनी गळे शिमळीने मदजवळे रे आला.
आणि एवढे असणारे हजार वीर मारलेले, ऐंशी हजार वीर मारले, पुन्हा चौदा हजार मारले, अनेक वीरांचा काटा काढू लागले हे वानर. आता त्या जंबूमाळ एक नामांकित होता महाराज, त्यांचा गाजलेला जंबूमाळाला बोलून घेतलं आणि वानरानं त्याला रावणानं त्याला आज्ञा केली, जंबूमाळी तुझं काम आहे म्हणले आता जा, वानर जिथं धरून आण म्हणले तू हायच बी म्हणले तसा धरून आणायसारखा,
जरी यासी कपीन मारून रे तुरी तुझे मस्तकी उत्तपोने शेकनासिक छेदिन खर रोहने भूमितम.
आणि तू जर हे सांगितलेलं काम फत्ते करणार नाही आणि परत येशील तर तुझं नाक कान छटल्या जाईल, गाढवावर बसून तुझ्या लंकेमध्ये वरात काढल्या जाईल. अशा प्रकारचा रावण असणारा जंबूमाळ्याला आज्ञा करू लागलेला आहे.
जम्मू माळे खुदाई माने वर्षराशरे रे दान दारुणे पृथ्वी आकाश व्यापून शरीर संपूर्ण रे कोदले.
हो, अशा प्रकारचा जंबूमाळी बी होता म्हणजे आवाढव्य होता, मोठा धिप्पाड होता, म्हणून रावणालाही त्याचा भरवसा होता, म्हणूनच तो म्हणजे जंबूमाळी आणि हनुमंतरायावर आता पाठवलेला आहे.
माझ्या अंगे बांधले रूपतीन शंकन मानेचे मारुती राम नामाची आवृत्ती निशंक स्थिती रे विचारत.
पण इथं जंबूमाळी आला नाही कुठलाही माळी आला त्याच्या बुवाला काही भय भीतीच नव्हती ना, शास्त्रास्त्राचा प्रहार याला लागतच नव्हता. वज्रदेही शरीर आहे बुवाचं, पुन्हा प्रभू रामचंद्राची कृपा असल्यामुळं त्यांना भीतीच वाटत नव्हती.
पंचक्रोश शिळाये प्रचंड वान्य राहानी तरे वितंडे जम्बुधनुर्हावे या क्रंदन केले शतखंडे बाणे एकावे.
हो, असा जंबूमाळी आलेला आहे आणि आपल्या शास्त्रास्त्रांचा प्रहार करू लागलेला आहे, पण काहीच म्हणजे चलत नाही, त्याचे शास्त्रास्त्राचं दुखंड करून पाडू लागलेलं आहे.
कपिहानत वृक्षे गाय तोही केला रे तिळे प्राय हनुमान बदन्य मायन उदा होये रे जगजेती.
हनुमंतरायाला वृक्ष टाकायचं, त्याचा शस्त्रास्त्र मोडून टाकायचं, पण इकून बी जंबूमाळी जबरदस्त वीर आहे, पुन्हा आपल्या शस्त्रास्त्राचा प्रहार करू लागला. पुन्हा हनुमंतराय काय करतात?